मग हा आयशर मोटरचा मंथली चार्ट आहे. इथे मी रे नावाचं टूल वापरतो आणि इथे सगळ्यात लो पॉईंट हा आहे, हा झाला ए पॉईंट आणि त्याच्यानंतर सेकंड पॉईंट इथे आहे, हा झाला बी पॉईंट. अपवर्ड ट्रेंड लाईन मध्ये आपण हायर लोजला कनेक्ट करत असतो आणि डाऊनवर्ड ट्रेंड लाईन मध्ये आपण लोअर हायजला कनेक्ट करत असतो. तुम्ही कोणतीही ट्रेंड लाईन ड्रॉ करता तर सगळ्यात महत्वाचं असते टॉप डाऊन अनालिसिस आणि दुसरी महत्वाची गोष्ट असते की तुम्ही कोणते टूल्स वापरता. त्या ट्रेंड लाईन टूल्स मध्ये जायचं आणि पहिल्या नंबरच तुम्हाला दिसेल ट्रेंड लाईन. परंतु ट्रेंड लाईन ड्रॉ करण्यासाठी मी हा टूल वापरत नाही, मी वापरतो आता जे नवीन ट्रेंड लाईन असेल याचा पॉईंट ए हा मागच्या ट्रेंड लाईनचा पॉईंट बी असेल, म्हणजे इथे आता टच करायचं. तर ट्रेंड लाईनचा वापर याच्यासाठी केला जाते की आपण डायरेक्शन माहीत पडते. नमस्कार सर्वांना, तुमचं स्वागत आहे Abhi Ka Finance या युट्यूब चॅनलवर. आज आपण जो टॉपिक शिकणार आहे त्याचं नाव आहे ट्रेंड लाईन. तुम्हाला विश्वास नाही बसणार, फक्त ट्रेंड लाईनचा वापर करून काही लोक आहेत जे प्रॉफिटेबल आहेत आणि काही लोक आहेत जे प्रॉफिटेबल नाही आहे आणि त्या दोघांमध्ये एवढाच फरक आहे की जे लोक प्रॉफिटेबल आहेत त्यांना ट्रेंड लाईनचा वापर कसा करायचा हे माहित आहे आणि ट्रेंड लाईन वापरून एंट्री आणि एक्झिट कशी करायची हे सुद्धा त्यांना माहित आहे. त्यामुळे व्हिडिओ फक्त पूर्ण बघा. तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटपर्यंत ट्रेंड लाईन कशी ड्रॉ करायची आणि त्यामध्ये एंट्री आणि एक्झिट कसं करायचं एकदम सोप्या पद्धतीने शिकवणार आहे. सगळ्यात आधी आपण आज काय बघणार आहे, तर आज आपण तीन गोष्टी बघणार आहे. पहिली गोष्ट असेल की what is trend line, म्हणजे ट्रेंड लाईन म्हणजे काय असते, ठीक आहे. त्यानंतर दुसरा टॉपिक असेल की ट्रेंड लाईन ड्रॉ कशी करायची आणि तिसरा टॉपिक असेल तुम्हाला ट्रेंड लाईन ड्रॉ केल्यानंतर याचा वापर करून दोन मी स्ट्रॅटेजी बनवल्या आहेत, एक आहे बाउन्स स्ट्रॅटेजी, एक आहे ब्रेकआउट स्ट्रॅटेजी आणि ती स्ट्रॅटेजी कशी वापरायची हे सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. तिन्ही गोष्टी मी तुम्हाला रिअल चार्टवर दाखवणार आहे आणि शेवटी काही ऍडव्हान्स टिप्स सुद्धा देणार आहे. सगळ्यात आधी ट्रेंड लाईन म्हणजे काय, तर ही एक अशी लाईन असते ज्याने एक मार्केटची डायरेक्शन भेटते, म्हणजे मार्केट अप ट्रेंड मध्ये आहे की डाऊन ट्रेंड मध्ये आहे. मग दोन टाईपच्या ट्रेंड लाईन असतात, एक असते अपवर्ड ट्रेंड लाईन, एक असते downward trend line. Upward trend line मध्ये आपण हायर लोजला कनेक्ट करत असतो आणि डाऊनवर्ड ट्रेंड लाईन मध्ये आपण लोअर हायजला कनेक्ट करत असतो. सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो, फक्त लक्ष देऊन ऐका. समजा मार्केटचा ट्रेंड अपसाईड मध्ये चालू आहे, म्हणजे नवीन नवीन हाय बनत आहे, मार्केटचा ट्रेंड आता डाऊन साइड मध्ये जात आहे. जेव्हा इथून मार्केट अपसाईड मध्ये जायला सुरू झालं तर इथे एक नवीन हा, एक हाय बनवला आणि त्याच्यानंतर एक लो बनवला. त्याच्यानंतर जो मागचा हाय आहे तो तोडून काय झालं, एक नवीन हायर हाय बनवला, ठीक आहे. आणि हा जो लो आहे याला आपण म्हणतो हायर लो, ठीक आहे. पुन्हा काय झालं, पुन्हा एक नवीन हाय बनवला, त्याला आपण म्हणतो हायर हाय, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा काय झालं, एक पुन्हा हायर लो, पुन्हा एक हायर हाय आणि पुन्हा एक हायर लो, पुन्हा एक हायर हाय आणि पुन्हा एक हायर लो, ठीक आहे. मग जेव्हा आपण हे जे हायर लोचे पॉइंट आहे, एक, हा दोन, हा तीन, हा चार आणि हा पाच, समजा आपण हायर लोचे पॉइंट असे कनेक्ट केले, ठीक आहे, तर ही झाली आपली अपवर्ड ट्रेंड लाईन.
ही काय झाली आपली अपवर्ड ट्रेंड लाईन. आता बघा, आता इथे काय झालं, इथे मार्केटने एक हायर हाय बनवला, ठीक आहे. त्याच्यानंतर मार्केट थोडंसं खाली आलं लो आणि पुन्हा वर गेलं, याला आपण म्हणतो लोअर हाय, ठीक आहे. आता मार्केट वर न जाता पुन्हा खाली आलं, म्हणजे इथे लोअर लो आणि इथे वर गेलं लोअर हाय, पुन्हा खाली आलं लोअर लो, पुन्हा वर गेलं लोअर हाय, ठीक आहे. पुन्हा खाली आलं लोअर लो आणि पुन्हा खाली आलं लोअर हाय, ठीक आहे. मग जेव्हा आपण एक, दोन, तीन, चार आणि पाच जेव्हा आपण लोअर हाय हे पॉइंट कनेक्ट करतो, याला आपण म्हणतो डाऊनवर्ड ट्रेंड लाईन. मग किती टाईपच्या ट्रेंड लाईन असतात? फक्त दोन ट्रेंड लाईन असतात. कोणत्या? एक असतात अपवर्ड, एक असते अपवर्ड आणि एक असते डाऊनवर्ड, ठीक आहे. अपवर्ड ट्रेंड लाईन म्हणजेच बुलिश ऍक्शन आणि डाऊनवर्ड ट्रेंड लाईन म्हणजेच बेरिश ऍक्शन, ठीक आहे. मग आपल्याला ट्रेंड लाईन म्हणजे काय समजलं? तर ट्रेंड लाईन म्हणजे एक अशी लाईन जी मार्केटची आपल्याला डायरेक्शन दाखवते, म्हणजे मार्केट अपसाईड आहे की मार्केट डाऊन साईड आहे. जेव्हा मार्केट अपसाईड मध्ये जात असते आणि आपण जेव्हा खालचे पॉइंट त्याला जोडतो त्याला आपण म्हणतो अपवर्ड ट्रेंड लाईन. याला जर आपण असं कनेक्ट केलं याला आपण म्हणतो अपवर्ड ट्रेंड लाईन. आणि मार्केट जर कंटिन्यू डाऊन साईडमध्ये जात आहे आणि आपण वरचे पॉइंट जर जॉईन केले तर याला आपण म्हणतो डाऊनवर्ड ट्रेंड लाईन. मग सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट की ट्रेंड लाईन नेमकी ड्रॉ कशी करायची, तर याच्यासाठी तीन नियम आहे. पहिला नियम आहे की कमीत कमी दोन पॉइंट टच हवेत. याचं मी तुम्हाला लाईव्ह चार्टमध्ये उदाहरण दाखवतो. आता बघा, तो नियम इम्प्लिमेंट करण्याच्या आधी दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तुम्ही कोणतीही ट्रेंड लाईन ड्रॉ करता तर सगळ्यात महत्त्वाचं असते टॉप डाऊन अनालिसिस आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट असते की तुम्ही कोणते टूल्स वापरता. टॉप डाऊन अनालिसिसचा साधा अर्थ आहे की हायर टाइम फ्रेम पासून लोअर टाइम फ्रेम पर्यंत जाणे. आणि दुसरा पॉइंट आहे टूल्स. म्हणजे आता इथे जे मी लाईन अशा जोडल्या, तुम्ही इथे पाहू शकता की इथे बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असे टूल्स तुम्हाला दिसतील. तर हे टूल्स कोण्या वेबसाईटवर भेटतात? तर trading view dot com, trading view dot com नावाची वेबसाईट आहे. त्याच्यावर तुम्हाला लॉग इन केल्यानंतर तुम्हाला टूल्स पाहायला मिळतात. कसे पाहायला मिळतात आणि कोणता वापरायचा सगळं सांगतो. ट्रेडिंग व्ह्यू डॉट कॉम वेबसाईटवर लॉग इन केलं तर तुमच्या पुढे असा एक चार्ट येऊन जाते आणि इथे तुम्हाला लेफ्ट साईडने बघा, इथे ट्रेंड लाईन टूल्स नावाचं ऑप्शन आहे. त्या ट्रेंड लाईन टूल्समध्ये जायचं आणि पहिल्या नंबरच तुम्हाला दिसेल ट्रेंड लाईन. परंतु ट्रेंड लाईन ड्रॉ करण्यासाठी मी हा टूल वापरत नाही, मी वापरतो दोन नंबरचा रे नावाचा. तर यामध्ये तुम्ही बघू शकता, समजा मला आता इथून एक लाईन ड्रॉ करायची आहे, इथपर्यंत. ठीक आहे, आता बघू शकता की ही जी लाईन आहे याच्यामध्ये फक्त दोनच पॉईंट, हा एक ए पॉईंट आहे आणि हा एक बी पॉईंट आहे. ए पॉईंट आणि बी पॉईंट नंतर लाईन कंटिन्यू वर जात आहे. त्यामुळे ट्रेंड लाईन टूल्स मध्ये जाऊन मी पहिल्या नंबरचा ट्रेंड लाईन नावाचा टूल वापरत नाही, तर सेकंड नंबरचा रे नावाचा टूल वापरतो. हे झालं कोणता टूल वापरायचा. आता आहे टॉप डाऊन अनालिसिस म्हणजे काय आणि ते कसं करायचं. प्रत्येक जण त्याच्या हिशोबाने टाइम फ्रेम वापरत असतो, परंतु जोपर्यंत हायर टाइम फ्रेमला तुम्हाला मार्केट स्ट्रक्चर समजणार नाही तोपर्यंत तुम्ही लोअर टाइम फ्रेमला एंट्री करू शकत नाही. सेबी नियमानुसार तीन महिन्याच्या लेटेस्ट चार्टवर मला काही दाखवता येत नाही, त्यामुळे ही जी ब्ल्यू लाईन मी इथे टाकली आहे ती आहे मार्च दोन हजार पंचवीस आणि त्याच्या आधीचा आपण चार्ट बघू. दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा चार्ट बघितला, रे नावाचं टूल वापरायचं आणि हा एक पहिला पॉइंट आणि हा एक दुसरा पॉइंट. जेव्हा आपण अपवर्ड ट्रेंड लाईन वापरत असतो तर ती सपोर्ट म्हणून काम करते, त्यामुळे त्याचा कलर जो आहे तो नेहमी ग्रीन ठेवायचा. कलर चेंज करण्यासाठी ट्रेंड लाईनला टच करायचं आणि इथे कलरमध्ये जायचं आणि ग्रीन घ्यायचं. आणि या ट्रेंड लाईनची जी थिकनेस आहे ती जर तुम्ही बघितली तर इथे बघू शकता one P X, two P X, three P X, मी फोर पी एक्स म्हणजे चारपट जाडी घेतली. ठीक आहे, मग आपण मंथली चार्टवर एक ट्रेंड लाईन टाकली. आता आपलं काम आहे वीकली चार्टवर जाणे आणि वीकली चार्टवर गेल्यानंतर पॉइंट बी शोधायचा. तुम्ही पाहू शकता हा इथे पॉइंट ए ला आपण लाईन जोडली होती आणि इथे पॉइंट बी होता. आता आपल्याला वीकली टाइम फ्रेमला ट्रेंड लाईन काढायची आहे, तर वीकली टाइम फ्रेमला काढताना पॉइंट बी पासून ट्रेंड लाईन पकडायची. त्यामुळे रे नावाचा टूल घ्यायचा, पॉइंट बी. आता जे नवीन ट्रेंड लाईन असेल याचा पॉइंट ए हा मागच्या ट्रेंड लाईनचा पॉइंट बी असेल, म्हणजे इथे आता टच करायचं आणि एक आणि हा एक, हा एक दोन. ठीक आहे, म्हणजे आता हा एक पॉइंट ए आणि हा एक पॉइंट बी. याच्यानंतर जायचं डेली टाइम फ्रेम मध्ये आणि वापस मागे जसं आपण केलं तसं त्यामध्ये पण शोधायचं. आता बघू शकता ही जी लाईन आहे ही आहे मंथली ट्रेंड लाईन आणि ही जी लाईन आहे ही आहे वीकली ट्रेंड लाईन. परंतु आपण डेली चार्ट आता ओपन केला आहे, त्यामुळे आता इथे डेली चार्टवर ट्रेंड लाईन काढावं लागेल. त्यामुळे आता वीकली चार्टवरचा पॉइंट बी आता पॉइंट ए म्हणून काम करेल. इथे एक लाईन टच करायची आणि पुन्हा खालच्या खालचे जे लो लोज आहेत त्याला टच करायचं. आणि आता तुम्ही झूम करून बघू शकता, जेव्हा जेव्हा चार्ट डेली टाइम फ्रेमवर ट्रेंड लाईनच्या जवळ आला तिथे सपोर्ट घेतला, पुन्हा वर गेला, पुन्हा इथे आला, पुन्हा सपोर्ट घेतला, पुन्हा वर गेला. परंतु इथे काय झालं, इथे ब्रेकडाऊन झालं. इथे ब्रेकडाऊन झाल्यानंतर स्टॉक थोडासा वर गेला आणि ट्रेंड लाईन पासून पुन्हा खाली आला आणि पुन्हा इथे ब्रेकडाऊन झालं. आणि आता जर तुम्ही बघितलं तर स्टॉक पुन्हा त्या ट्रेंड लाईनला गेला, परंतु आता ही ट्रेंड लाईन रेजिस्टन्स म्हणून काम करत आहे आणि पुन्हा तिथून खाली आला. आणि ओव्हरऑल जर स्ट्रक्चर बघितलं तर इथून कंटिन्यू डाऊन जात आहे आणि याच्यानंतर साईडवेज मध्ये मोमेंटम चालू झालं.
म्हणजे याचा अर्थ जेव्हाही ब्रेकडाऊन झालं होतं तेव्हाच आपण त्याच्यातून पोझिशन एक्झिट करायला पाहिजे होती. पहिला नियम आहे की टॉप डाऊन अनालिसिस करायचं, म्हणजे कोणताही चार्ट हा मंथली चार्ट ओपन करायचा आणि तिथे एक ट्रेंड लाईन जॉईन करायची. मग हा आयशर मोटरचा मंथली चार्ट आहे, इथे मी रे नावाचं टूल वापरतो आणि इथे सगळ्यात लो पॉईंट हा आहे, हा झाला ए पॉईंट आणि त्याच्यानंतर सेकंड पॉईंट इथे आहे, हा झाला बी पॉईंट. आता लगेच मी याला वीकली चार्टमध्ये कन्वर्ट करतो आणि जो बी पॉईंट होता तिथून मी पुन्हा याला टच करतो. आता मी लगेच जातो वीकली चार्टवर आणि तिथे मी जो ॲरो दिला होता तो जो बी पॉईंट होता तिथे येतो. आता इथे आल्यानंतर पुन्हा रे नावाचा टूल वापरतो आणि इथून एक लाईन पुन्हा जोडायचा प्रयत्न करतो. आता झाल्या दोन लाईन, पहिलं मंथली नंतर वीकली आणि आता पुन्हा याला मी एक ॲरो देतो जिथे माझा पॉईंट बी आहे. ठीक आहे, आता मी पुन्हा डेली चार्ट ओपन करतो आणि डेली चार्टमध्ये तुम्ही बघू शकता की पहिला ॲरो इथं होता, सेकंड ॲरो इथे आहे आणि आता मला तिसरी ट्रेंड लाईन टाकायची आहे डेली टाइम फ्रेम. आणि परत तसंच इथे एक पॉईंट आहे ए नावाचा आणि इथे पॉईंट आहे आपला बी नावाचा, ज्याला मी पुन्हा इथे एक ॲरो देऊन देतो. आता तुम्ही बघू शकता की ही जी सगळ्यात खालची लाईन आहे ही आहे मंथली चार्टवर ट्रेंड लाईन, ही जी दोन नंबरची लाईन आहे ही आहे वीकली चार्ट ट्रेंड लाईन आणि ही जी एक नंबरची सगळ्यात वरची लाईन आहे ती आहे डेली चार्टवर ट्रेंड लाईन. त्यामुळे हा स्टॉक जर तुम्ही पुढे पुढे नेला तर तुमच्या लक्षात येईल की जोपर्यंत डेली चार्टवर स्टॉकची किंमत ट्रेंड लाईनच्या वर आहे तोपर्यंत त्याचा अपट्रेंड सुरू होता. परंतु जर तुम्ही इथे बघितलं तर इथे झालाय ब्रेकडाऊन आणि त्यानंतर स्टॉकचा ट्रेंड झालाय डाऊनवर्ड आणि डाऊनवर्ड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे बघा, इथे सपोर्ट घेतला परंतु तो टिकला नाही, इथे सपोर्ट घेतला वर गेला परंतु पुन्हा ब्रेकडाऊन झालं. ठीक आहे, मग आपण आता बघितलं की ट्रेंड लाईन ड्रॉ कशी करायची, रे नावाचा टूल वापरायचा आणि त्याच्यानंतर करायचं टॉप डाऊन अनालिसिस. जर तुम्हाला ट्रेंड लाईन ड्रॉ करता आली तर आता तुम्ही दोन स्ट्रॅटेजी वापरू शकता. पहिली स्ट्रॅटेजी आहे बाउन्स आणि दुसरी स्ट्रॅटेजी आहे ब्रेकआउट. बाउन्स स्ट्रॅटेजीमध्ये काय होते की समजा प्राइस अशी कंटिन्यू अपसाईडमध्ये जात आहे आणि आपण इथे एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली तर जेव्हा जेव्हा प्राइस या पॉइंटला येऊन बाउन्स होईल तेव्हा तेव्हा स्टॉक वर जाईल. या स्ट्रॅटेजी नंतर जो ट्रेंड असते तो कंटिन्यू राहतो, म्हणून याला ट्रेंड कंटिन्युएशन स्ट्रॅटेजी सुद्धा म्हणतात. तर सगळ्यात पहिला नियम आहे की आपल्याला टॉप डाऊन अनालिसिस करावं लागेल, म्हणजे मंथली चार्टवर एक ट्रेंड लाईन ड्रॉ करावं लागेल. त्यामुळे इथे सगळ्यात लो पॉईंट हा आहे, हा झाला ए पॉईंट आणि त्याच्यानंतरचा लो पॉईंट सगळ्यात खालचा जो आहे तो हा आहे, हा झाला बी पॉईंट. आता या बी पॉईंटला मी इथे एक ॲरो ड्रॉ करून देतो. आता आपल्याला जावं लागेल वीकली चार्टवर. वीकली चार्टवर गेल्यानंतर जो आधीचा बी पॉईंट आहे त्याला ए पॉईंट पकडायचा आणि वापस एक नवीन ट्रेंड लाईन ड्रॉ करायची. आता या सेकंड ट्रेंड लाईनचा जो बी पॉईंट आहे तो इथे आहे आणि आता जायचं डेली टाइम फ्रेमवर. आता आपल्या दोन ट्रेंड लाईन झाल्या आहे, हे जे सगळ्यात खालची मंथली, त्याच्यानंतर सगळ्यात वरची वीकली आणि आता इथून जो ॲरो दाखवला तिथून पुन्हा एक ट्रेंड लाईन टाकायची. त्यामुळे इथं हा एक पॉईंट ए आणि सगळ्यात खालचा हा जो पॉईंट आहे हा पॉईंट बी. आणि आता याला झूम करून बघायचं. आता इथे पाहू शकता की स्टॉक वर गेला आणि पुन्हा ट्रेंड लाईनच्या जवळ आला, इथे बाउन्स झाला, पुन्हा वर गेला, पुन्हा ट्रेंड लाईनच्या जवळ आला, बाउन्स झाला, पुन्हा वर गेला, पुन्हा ट्रेंड लाईनच्या जवळ आला. आता इथे बाउन्स न होता इथे काय झालं, आता इथे ब्रेकडाऊन झालं. त्यामुळे ही जी ब्रेकडाऊन झालेली कॅन्डल आहे, या कॅन्डलच्या नंतर जे प्राइस ऍक्शन आहे त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की फक्त साईडवेज होतं कितीतरी दिवस. तर ट्रेंड लाईनचा वापर याच्यासाठी केला जाते की आपण डायरेक्शन माहीत पडते. जोपर्यंत अपट्रेंड सुरू आहे तोपर्यंत जे प्राइस आहे ते ट्रेंड लाईनच्या वर असते आणि जर प्राइस ट्रेंड लाईनच्या खाली ब्रेकडाऊन झाली तिथून एक तर डाऊनवर्ड चालू होते किंवा साईडवेज चालू होते. याचं दुसरं उदाहरण आपण पाहू हॅवर्स नावाची कंपनी. सगळ्यात आधी मंथली चार्टवर सगळ्यात लो पॉईंट हा आहे, हा झाला ए पॉईंट आणि त्याच्यानंतर हा जो सगळ्यात लो पॉईंट आहे तो आहे इथे बी पॉईंट. त्यामुळे बी पॉईंटला मी एक ॲरो देऊन दिला आणि सरळ गेलो वीकली चार्टवर. वीकली चार्ट ओपन केला की इथे पॉईंट बी दिसेल, याला थोडंसं वर ऍडजस्ट केलं तर आणखी जास्त पॉईंट टच होतील. इथे बघू शकता की खूप जास्त पॉईंट टच झाले. जेवढे जास्त पॉईंट टच होतात तेवढा चांगला असते. आणि आता वीकली चार्टवर आपला बी पॉईंट आहे हा. आणि आता लगेच जायचं डेली टाइम फ्रेमला आणि आपला चार्ट बघायचा. आणि आता इथे तुम्ही पाहू शकता की पुन्हा एक नवीन ट्रेंड लाईन ड्रॉ करायची. इथे हा एक ए पॉईंट आणि हा इथे एक B point. B point draw केल्यानंतर तुम्ही बघू शकता की स्टॉक इथून वर गेला, पुन्हा ट्रेंड लाईनच्या जवळपास आला, पुन्हा बाउन्स झाला, पुन्हा ट्रेंड लाईनच्या जवळ आला, पुन्हा बाउन्स झाला. ही झाली बाउन्स स्ट्रॅटजी. बाउन्स स्ट्रॅटजी म्हणजे जेव्हा जेव्हा स्टॉक ट्रेंड लाईनच्या जवळ येतो तेव्हा तो बाउन्स होतो. म्हणजे तुम्ही जर इथे एंट्री घेतली या लेवलला तर तुमचा जो स्टॉप लॉस आहे तो सपोर्टच्या खाली असते, म्हणजे या ट्रेंड लाईनच्या खाली, म्हणजे तुमची रिस्क सगळ्यात कमी असते. ही झाली बाउन्स स्ट्रॅटजी. आता आपण पाहू ब्रेकआउट स्ट्रॅटजी. समजा प्राइस ऍक्शन कंटिन्यू खाली खाली जात आहे, म्हणजे डाऊनवर्ड जात आहे, त्यामुळे आपण जे आहे ते वरचे पॉईंट टच करून एक ट्रेंड लाईन ड्रॉ करतो. परंतु नेहमी असं होत नाही. जेव्हा मार्केट अपसाईड जाते आणि इथे ब्रेकआउट देते, याला आपण म्हणतो ब्रेकआउट. याचं एक एक्झाम्पल आपण लाईव्ह चार्टमध्ये बघू. सुदर्शन केमिकल नावाची कंपनी. सगळ्यात पहिले मंथली चार्टवर ट्रेंड लाईन ड्रॉ करायची. इथे हा जो आहे हा आहे बी पॉईंट. त्यानंतर लगेच वीकली चार्ट ओपन करायचा आणि त्या बी पॉईंटच्या जवळ जायचं. आता वीकली चार्टवर पुन्हा एक ट्रेंड लाईन ड्रॉ करायची. हा इथे एक बी पॉईंट, इथे मी याला एक ॲरो देऊन देतो. आता पुन्हा डेली चार्टमध्ये जायचं. आता पाहू शकता जर बाउन्स स्ट्रॅटजी वापरली तर स्टॉक वर गेला, ट्रेंड लाईनच्या जवळ आला, बाउन्स झाला, पुन्हा वर गेला, पुन्हा ट्रेंड लाईनच्या जवळ आला, पुन्हा वर गेला. हे झालं बाउन्स स्ट्रॅटजी. आता पुढे कंटिन्यू कधीपर्यंत आहे, जोपर्यंत त्याच्यामध्ये ब्रेक डाऊन होत नाही. इथे बघा, इथून कंटिन्यू मार्केट खाली आला आणि इथे काय झालं, ब्रेकडाऊन झालं. डेली चार्टवर इथे ब्रेकडाऊन झाल्यानंतर तुम्ही जर पुढे चार्ट याचा बघितला तर स्टॉक पुन्हा वर गेला, परंतु आता जे सपोर्ट होतं ते रेजिस्टन्स म्हणून काम करत आहे आणि तिथून पुन्हा मार्केट खाली आलं. आणि पुढे जर याचा चार्ट बघितला तर साईडवेज मध्ये होता.
तर अशा पद्धतीनं आपण तीन गोष्टी आज बघितल्या की ट्रेंड लाईन म्हणजे काय, ट्रेंड लाईनचा वापर कसा करायचा, ती नेमकी ड्रॉ कशी करायची आणि जर ड्रॉ करता आली तर त्याच्या दोन स्ट्रॅटेजी आहे. पहिली आहे बाउन्स आणि दुसरी आहे ब्रेकआउट.